JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
भोर परिसरातील वरंधा घाटामध्ये बेवारस मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली होती. अखेर या मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं असून संबंधित व्यक्तीची कौटुंबिक वादातून हत्या करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. संतोष उर्फ प्रमोद रघुनाथ पासलकर, वय 40, सोनल हाईट्स, वडगाव बुद्रुक असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली आहे. संतोष भिकू पिसाळ आणि अनिकेत चंद्रकांत पिसाळ अशी अटक करण्यात आलेल्यांची नाव आहेत. ही कारवाई ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेने केली आहे. कौटुंबिक वादातून साडूचा खून करून मृतदेह वरंधा घाटात टाकण्यात आला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार मयत व्यक्ती आणि संतोष पिसाळ हे साडू आहेत. संतोष पासलकर याला दारूचे व्यसन आहे. तो काही काम करत नव्हता. दारू पिऊन पत्नीला मारहाण करायचा. पासलकर आणि पिसाळ हे दोघेही जवळच राहत होते. पासलकर आणि त्याच्या पत्नी यांच्यामध्ये वाद होऊन भांडणे व्हायचे आणि त्यावेळी पिसाळ मध्यस्थी करायचा. ही बाब पासलकर याला खटकत होती. 23 एप्रिलच्या दिवशी पासलकरने पत्नीला मारहाण केली. त्यानंतर पिसाळ भांडण सोडवण्यासाठी घरी आला. त्यानंतर त्यांच्या सोसायटीच्या आवारात वाद झाला. वादातून पिसाळ आणि त्याचा नातेवाईक अनिकेत यांनी पासलकर याला मारहाण केली. यामध्ये तो गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचं त्यांनी ठरवलं. यानंतर भोर परिसरातील वरंधा घाटात मृतदेह टाकून देण्यात आला. मृतदेहाला शिर नव्हते, तसंच प्राण्यांनी मृतदेहाची लचके तोडल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणी पोलीस पाटील सुधीर रामचंद्र दिघे, वय 52, राहणार वारवंड, तालुका भोर यांना कळवण्यात आलं. दिघे यांनी याबाबत भोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अतिरिक्त अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय अधिकारी तानाजी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताजी मोहिते, सहाय्यक फौजदार हनुमंत पासलकर, हवालदार अमोल शेडगे, बाळासाहेब खडके, मंगेश भगत, धीरज जाधव, धर्मवीर खाडे यांनी ही कामगिरी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.